श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये करवा चौथ लवकरच येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये करवा चौथ कधी आहे, त्याची तारीख काय आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, योग काय आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याबरोबर या व्रतासाठी काय काय तयारी करावी लागेल सर्व गोष्टीबद्दल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधी आपण करवा चौथ कधी आहे ती तारीख पाहूया. तर मित्रांनो, यावर्षी करवा चौथ शुक्रवार 10 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला येतो आणि या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि सौभाग्यासाठी कठोर उपवास करतात. त्याचा शुभ मुहूर्त आणि पूजा वेळ. पूजेचा शुभ मुहूर्त सायंकाळी 5:30 वाजल्यापासून ते 7:10 वाजेपर्यंत असेल. या वेळेत देवी पार्वती, भगवान शिव, कार्तिकेय आणि गणेश यांची मनोभावे पूजा करून घ्यावी व करवा चौथचं व्रत पूर्ण करावं. यानंतर चंद्रोदयाची वेळ रात्री साधारण 8:10 ते 8:30 वाजेच्या दरम्यान असेल. चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन आणि पतीचे दर्शन घेऊन उपवास सोडण्याची परंपरा करवा चौथ या दिवशी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, करवा चौथच्या पूजेचा सर्वोत्तम वेळ म्हणजेच सायंकाळी 5:50 ते 7:10 आणि चंद्रदर्शन झाल्यानंतरच व्रत आपलं पूर्ण करायचं आहे. करवा चौथच्या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रदर्शन. यावर्षी करवा चौथच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री साधारण 8:10 ते 8:30 आत असेल. या वेळेला चंद्र आकाशात उगवतो आणि व्रत स्त्रिया चलनीतून चंद्र पाहतात आणि पतीचे दर्शन घेऊन जल ग्रहण करतात आणि आपला उपवास पूर्ण करतात. म्हणून लक्षात ठेवा, 8:10 ते 8:30 हा वेळ चंद्र उगवण्याचा आहे आणि हाच क्षण करवा चौथ व्रताचा सर्वात मंगल व पवित्र क्षण मानला जातो. आता आपण योग आणि तिथी पाहूया. या वर्षाचा करवा चौथ शुक्रवार 10 ऑक्टोबर 2025 रोजी करवा चौथची चतुर्थी तिथी 10 ऑक्टोबर रोजी पहाटे 4:55 या वेळेत सुरू होईल आणि ही तिथी 11 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:04 संपेल. म्हणजेच व्रत आणि पूजेसाठी संपूर्ण दिवस चतुर्थी तिथी असेल. या दिवशी विशेषतः शुभ योग देखील जुळून येत आहेत. करवा चौथच्या दिवशी शुभ व प्रतियोग असल्याने व्रत करण्याचे महत्त्व अधिक वाढते असं मानलं जातं. या योगमध्ये केलेली पूजा व्रतींना दीर्घायुष्य, सौभाग्य आणि सुख समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे लक्षात ठेवा, करवा चौथची तिथी 10 ऑक्टोबर पहाटेपासून 11 ऑक्टोबर पहाटेपर्यंत आहे आणि या दिवशी शुभ आणि प्रतियोग असल्याने व्रताचे फळ अनंत पटीने हे वाढते. करवा चौथच्या व्रतासाठी काही खास तयारी करणे महत्त्वाचे आहे आणि ते लक्षात ठेवणे गरजेचे असते. करवा चौथच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सासरीकडून मिळालेली सरगी खाल्ली जाते. यात फळं, मिठाई, सुकमेव, पराठा किंवा गोड पदार्थ असतात. ही सरगी खाल्ल्यानंतर दिवसभर उपवास केला जातो. या दिवशी स्त्रिया नववधूप्रमाणे साज शृंगार करतात. लाल, गुलाबी, पिवळ्या रंगाचे कपडे, बांगड्या, बिंदी, मेहंदी आणि अलंकार वापरण्याची परंपरा आहे. यामुळे सौभाग्य वाढतं असं मानलं जातं. पूजेसाठी करवा चलनी, दिवा, अगरबत्ती, फळं, मिठाई, कुंकू, गहू, अक्षता, पाणी भरलेला लोटा व सजवलेली थाळी आवश्यक असते. संध्याकाळी करवा चौथची पूजा करताना सर्व व्रत महिलांनी एकत्र बसून करावा आणि कथा ऐकावी. ही कथा ऐकल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. रात्री चंद्र उगवल्यानंतर चाळणीतून प्रथम चंद्र पाहिला जातो. त्यानंतरच चाळणीतून पतीचे दर्शन घेऊन पतीच्या हस्ते पाणी पिले जाते आणि उपवास पूर्ण होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी व्रत असलेल्या स्त्रिया पाणी देखील घेत नाहीत. म्हणून सकाळी घेतलेली सरगी पौष्टिक व ऊर्जायुक्त असावी, जेणेकरून दिवसभर उपवास करण्याची ताकद मिळेल.
करवा चौथ 2025ची तारीख, शुभ मुहूर्त, चंद्रोदयाची वेळ आणि योग याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळाली असेल अशी आशा करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.